पाटील.
कशाला मग दोघी मिळून
बंद झालं काय?
काका काका.
ते मग
हॅलो. हा, ये.
ती म्हणजे तुम्ही साडलं नसेल नसेल तर साडलं लावायला काहीतरी मी देतो मग साडलं.
कोणा?
मा सारिका पवार आहे, मी आहे का? उचल काय म्हणते.
नाही नाही.
कोण आहे लाईव्ह? समीर बघा.
हात ला हो का, हात लावायचा नाही, कपाळावर बिस्किट ठेवायचं.
बिस्किट बघ, ही दीदी बिस्किट कशी
समूह मागं.
अरे दाखवू दे की, हात दाखवू दाखवू.
खात्या बघायचं आणि नंतर मग खायचं.
हो.
हा बघ, इथं पुढं बरा तुम्हाला सर.
हा, बघ. हा,
हा बघ, बिस्किट कुठं ठेवायचं?
बिस्किट कशी खाते बघा ती. हा, हात लावायचा नाही, हा कपाळावर ठेवायचं बिस्किट.
कपाळावर ठेवायचं बरोबर, आणि हात न लावता बिस्किट तोंडात घ्यायचं.
तुम्ही साईड समोर.
कळलं का? बघा ते कसं नीट
कशी करते, खाली बिस्किट पडले की आउट.
बिस्किट आउट. हा, जरा आधी मध्ये गाणी लावा स्वप्नीला.
हा, आलं आलं आलं. हा हा हा, जरा जरा जरा.
जरा जरा ताकद लावा, जरा ताकद लावा. आले जाऊ, कळलं का?
आ येस, मस्त आहे. टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा सगळ्यांनी.
ओके, काय वाजवा पोरांचं की सगळ्यांचं
हा हा, चला आता प्रत्येकाला त्या चौघांना 4 बिस्किट द्या.
दिलं बिस्किट ना तुला दिलं.
हात लावायचा नाही. हा,
हात लावाय नाही. स्टार्ट म्हणलं की सुरुवात करायची. खाली पडलं की परत चान्स नाही, एकदा चान्स.
थांबा थांबा जरा.
हा हा, सगळी तयारीत पुढे सगळं बसायचं.
चिन्मय, चिन्मय ठेव कपाळावर बिस्किट.
नीट बसाय, नीट नीट बसाय, नीट नीट बसाय, नीट.
हा,
हा, मागं काय नाही, पाय खाली सोड, कपाळ ठेवा असं वर करून. हा, ओके,
हे ठेवा आता. चला बिस्किट ठेवलं का? हा हा, सुरू झाले आता.
व्यवस्थित. हा, हात लावाय ना. स्टार्ट म्हणलं सुरू. मागा सारखा तुम्ही खाली बसा.
हा, सुरू झालंय. 1 2 3 स्टार्ट. हा, हात लावायचा नाही, हात लावायचा नाही.
हात लावायचं नाही. हात सावकाश सावकाश. हा, हात लावायचं नाही, हात लावायचं नाही, हात न लावता.
हा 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 हा, एक बाद झालेला आहे. कोण झाला बाद?
खाऊ दे, खाऊ दे, खाऊ दे. ए, तुम्ही मागे सरका.
थांबा, प्रयत्न कोण करते, प्रयत्न कोण करते बघूया.
हा, सावकाश घे, गडबड करायची नाही.
चांगला प्रयत्न कोण करते?
सावकाश सावकाश. असं कर, असं
आज चिन्मय चांगला प्रयत्न करतोय. चिन्मयचं बिस्किटच कपाळावर काय हल्लेलं नाही.
आवाज वाढे रे, आवाज वाढ.
आणि प्रभंजनचं पण काय बिस्किट हल्लेलं नाही कपाळावर.
असं कर. बघूया कोण जिंकतंय आता.
हा, या दोघात आता कोण जिंकते बघूया. प्रभंजन आणि चिन्मय दोघांचे बिस्किट राहिलेले आहेत, अजून कपाळावर काय खाली आलेले नाहीत. जरा जरा असं हलवा बिस्किट आलं. अरे प्रभंजनचं बिस्किट पडलं.
आडावा जरा चालते आडावा.
नाही, होत नाही.
चिन्मयचं काय?
ए धर बिस्किट, कुठे गेला? हा,
चिन्मय बिस्किट काय कपाळावर हललं ना तुझं.
अरे हा, येऊ दे खाली, येऊ दे,
येऊ दे जरा खाली, ये खाली बनाव. येतय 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 येतय, आलंय. जरा जरा खाली. चिन्मय प्रॅक्टिस जरा कर, जरा खाली.
येऊ दे खाली, खाली येऊ दे.
ओके, आला आला बघ. आले आले,
चिन्मयचा पप्पा आलेत बघायला. चिन्मय येऊ दे खाली बिस्किट, अजून कपाळावर काही खाली आलेलं नाही.
येऊ दे. हा, तू इकडे
तुम्ही तरी लय बारके, तुम्हाला तर लय.
जरा जरा आले बघ. जरा खाली घे, जरा डोकं खाली घे. हा हा, बस बस बस. ओके, हो. हा बिस्किट.
चला,
ठीक आहे ठीक आहे, ओके.
पहिल्या राऊंड मध्ये सगळे चला, पहिल्या राऊंड मध्ये सगळी खलास झालेले आहेत.
पहिला राऊंड झालाय, चला. ए बस, भांडण कराय, भांडण कराय, भांडण कराय.
चला आता दुसरा राऊंड.
चला दुसरा राऊंड, दुसरा राऊंड चला. आता वाढवा मोबाईल हा.
होत नाही.
ठेवा का फळा? हो, कपाळ ठेवायचा, काय नाही. माहिती आहे ना गेम कशी आहे ती? हा, सावकाश खेळायचं, गडबड करायची नाही.
हो हो, आडवा होत नाही लाईव्ह.
जर घे उभा घे. बिस्किट जरा कसं ठेवा त्यावर ठेवा, गडबड करायची नाही. चला माग, नाही मागे सरक, सारखं माग. तू इकडे ये बा.
हॅलो, हा ते खराब आहे कधी?
इकडे बस की आतमध्ये. अरे तुम्ही इथं बसा, खाली बसा. तुम्ही उभा राहता सगळी, खाली बसा, तिथं खाली बसा, खाली बसा, खाली बसा.
हा, दुसरी आणि तिसरीचे स्पर्धा चालू झालेली आहे. आणि विद्यार्थ्यांची नावं सांगा दुसरीच्या तिसरीच्या.
तू इकडे मोबाईल एका जागेवर उभा राहा की रे, इकडे एका जागेवर उभा राहा तू.
एका जागी दिसतंय बी.
हा पडला एक, एक एक पडला कोणतरी.
ए स्टार्ट होऊन दे, बस तिथं.
कोण पडलाय?
स्टार्ट होऊन थांबा. ए
ए, शौर्या ठेव, शौर्या ठेव.
ए थांब, व्यवस्थित ठेव. रेडी का सगळी? बिस्किट सगळं ठेव, बिस्किट सगळं ठेवा. रेडी का सगळी?
हॅलो हॅलो, हा चला, हा
रेडी आहे का सगळी? हा, 1 2 3 4 स्टार्ट.
स्टार्ट.
ए गाणी लाव की रे. हा, चला आउट, गेम आउट.
हा, कोण आउट झाला?
जवळ
गुरुराज, शौर्य, शिवम, आदित्य.
शिवम बिस्किट खाते खाते खाते.
शौर्य झालेला आहे.
चांगला प्रयत्न चालू आहे. हा मस्त मस्त मस्त. कोण कोण कोण?
जमलंय जमलंय जमलंय.
हा हा हा, मस्त मस्त. एक नंबर, एक नंबर प्रयत्न झाला, एक नंबर.
ओके
जरा जरा, हा, well done, well done, well done, well done.
ओके. Shubham जिंकलेला आहे.
मस्त. हा थांबा, आणि कोण कोण राहिले आता?
ओके,
कोण राहिले?
माग सर. ए पोरं माग सर, काय माग सर, चला माग माग सर का.
तू जरा नाचू नकोस रे,
इकडे इकडे तुम्हाला कॅमेरा बाहेर मध्ये जाऊ नको,
शौर्य काय?
अहो तुम्ही बोलणार आहे माझं मी करतो ना लाईव्ह.
हा, शौर्याचा प्रयत्न चालू आहे.
मध्ये जाऊ नको पोरं.
हे सगळी खाली बसा, खाली बसा, सगळी सगळी खाली बसा. गुरुराज आहे का? हा गुरुराज, खाली बसा, खाली बसा सगळी. खाली बसून मजा बघायची.
तू एवढा शिकायला मुका गेला त्याचा कसं?
हा गुरुराज स्वप्नील पाटील.
लाईव्ह कशाला करायचं मग?
हा, झाले का आता? हा, यात आता विजयी झालेला आहे कोण?
शुभम पाटील विजय झालेला आहे.
शिवम काय? हा, शिवम सुरेश पाटील हा विजयी झालेला आहे. चला आता इयत्ता पाचवी.
ए या बसा.
ए थांबा, माग बसा, चला चला, माग बसा, चला.
शुभम पाटील नाव लिहून घ्या एका साईडला. ले मध्ये कुणी नाही उठाय नाही अजिबात.
तुला पुढा अक्का खाया.
ए, बस.
आपलं नाव आहे का नाही?
सर पाठीमाग सरका.
ए बिस्किट द्या, बिस्किट द्या.
ए सरका पाठीमाग, पाठीमाग सरका, सरका पाठीमाग.
बाळा तिकडे सरक. हा सरक. बिस्किट द्या परत.
ए काय बोलायचं नाही, स्पर्धा चालू आहे, शांत. बिस्किट गुपचूप झाली घेऊन.
कोण अरे द्या पोराच्या द्या, तुम्ही पोराच्या द्या, तुम्ही बिस्किट या मागे सरका.
सुरुवात. चला आता पाचवीचे विद्यार्थी आहेत. कोण कोण आहेत? सोमेश्वरी सुधीर पवार, प्रज्वल दीपक पवार, स्वराज स्वप्नील पाटील आणि कोण आहे?
ए या बाहेर या, त्या साईडला बसा.
जान्हवी मिलिंद खामकर. चला दोन विद्यार्थी दोन विद्यार्थिनी, कोण जिंकतंय बघूया. थांबा, अजून अजून सुरुवात व्हायची आहे.
हा थांबा.
सुरुवात केली काय?
स्टार्ट झालं.
हा, ठेवा सगळ्यांनी बिस्किट ठेवा. 1 2 3 स्टार्ट.
हा सुरुवात.
हा, अरे चला प्रज्वल बाद झालेला आहे या गेम मधून.
ए बाद झालं, बाद झालं, झालं. स्वराज बाद.
स्वराज पण बाद झालेला आहे. दोन विद्यार्थी. हा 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 हा, मस्त मस्त मस्त. हा हा, हात लावायचं नाही, हात लावायचं नाही, हात लावायचं नाही, हात लावायचं नाही.
हात लावायला, हात.
हा, सोमेश्वरी सुधीर पवार विन झालेले आहे.
ए तोंडात घ्यायचा.
हा, पडलेला आहे बिस्किट.
टाळ्या वाजवा की रे, टाळ्या वाजवा की.
टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा. विजय विजय विद्यार्थ्यांचा.
तुला पहिल्यांदा गावलेला तू सोडाय नाही पाहिजे.
हा, आता कोण आहे?
चाल
सहावी आणि सातवी. सहावी सातवीला कोण कोण आहेत?
बिस्किट घ्या.
तन्मय सचिन पवार आणि वेदांत अमर पाटील, आराध्या अमोल देसाई.
त्या तर बघ बिस्किट पडा गेले आता.
तीनच आहेत काय?
बिस्किट खाऊन जाशील घरला.
तीन तीन
हा, तीनच. बिस्किट उडा, बिस्किट घ्या, बिस्किट घ्या.
बिस्किट द्या, बिस्किट द्या. शिवम ते घेतलेलं दादा नंबर टाका दे हे करून काय तेवढं
हा, या झालेल्या स्पर्धेत कोण कोण झाला आहे? शिवम सुरेश पाटील इयत्ता तिसरी,
टाकतो. लाईव्ह चालू आहे, लाईव्ह चालू आहे
लय झाले.
सोमेश्वरी सुधीर पवार इयत्ता पाचवी आणि आता सहावी सातवीचा गट आहे.
युट्यूबला. युट्यूबला लाईव्ह चालू आहे.
त्यामध्ये तन्मय सचिन पवार सातवी, वेदांत अमर पाटील
आपला आवाज जातोय सगळं.
सगळा आवाज
सातवी आणि
ते बोलले
हो सगळं ते बोलायचं जाते.
सहावीची कोण आहे? आराध्या अमोल देसाई.
आता लाईव्ह चालू आहे ते युट्यूबला.
शॉर्ट व्हिडिओ ऍप आहे काय वेगळा?
काय चालू
ऍप आहे
ॲप नाही, युट्यूबलाच डायरेक्ट.
डायरेक्ट त्या ऑप्शन वर.
हो ऑप्शन डायरेक्ट. काय लाईव्ह काय दिसेल ते सगळं दिसत.
थांबा, करूया का सुरुवात? 1 2 3 स्टार्ट. हा हा हा,
एक गाणं लाव.
पहिलीच विकेट उडाली.
मस्त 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 मस्त. तन्मय पण काय बाद झालेले आहे. आता आराध्या अमोल देसाई छकुली,
बोटे किती आणतेस?
हे टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा.
टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा. मस्त मस्त मस्त. हा छकुलीचा एक नंबर.
छान छान छान.
छकुली विन झालेले आहे. आराध्या अमोल देसाई विनर झालेले आहे यामध्ये. हा, 4 दिवस झाले प्रॅक्टिस करते पोरगी. हा, किती बिस्किटचा पुढे संपवलंय.
Final final
हा, आता बघा या स्पर्धेत शिवम सुरेश पाटील इयत्ता तिसरी विजय झालेले आहे.
फायनल.
परत सोमेश्वरी सुधीर पवार इयत्ता पाचवी आणि आराध्या अमोल देसाई इयत्ता सहावी हे 3 विद्यार्थी विनर झालेले आहेत.
चला. ए त्या तीन.
त्यांना बक्षीस उद्या संध्याकाळी 8 वाजता आरतीच्या वेळी, आरती झाली की बक्षीस जाहीर करायचं.
या तिघात कोण हे करतोय? देऊया की एकदा.
हा थांबा.
एक एक बिस्किट असले तर या तिघात
तिघात आणि फायनल काढूया की एक दोन.
फायनल फायनल.
फायनल. 1 2 3. पहिलं कुणाचं पडतंय, दुसऱ्यांदा कुणाचं, तिसऱ्यांदा कुणाचं, बघूया की.
हा हा चालू.
पहिला दुसरा तिसरा काढावा यांच्यात.
हा 3 नंबर काढायचा.
हा, final final.
पहिला पडल त्यो तिसरा, दुसऱ्यांदा पडल त्यो.
2 3 स्टार्ट. मस्त मस्त.
सावकाश.
छकुलीचा अत्यंत मस्त प्रयत्न चालू आहे. सोमेश्वरीचा पण मस्त प्रयत्न चालू आहे. अरे हा कोण? शिवम. शिवम या स्पर्धेतून बाद झालेला आहे. आणि आराध्या अमोल देसाई आणि सोमेश्वरी सुधीर पवार या दोघी विन झालेल्या आहे.
चला. ए तो बारका गड घेऊया एकदा, एकदम लहान मुलं, अंगणवाडीतली, अंगणवाडीतली घेऊया.
अंगणवाडी.
अंगणवाडी जी राहिले ना अंगणवाडी, त्यांना परत घेऊया, त्यातलं घेऊया.
हा चला, बालवाडीची, बालवाडीची फक्त फक्त बालवाडीचे कोण कोण राहिले?
बरोबर.
अंगणवाडीचे.
बसा बसा हे बसा.
हा, अंगणवाडीचे घ्या.
ए चला, ए थांब, तू अंगणवाडीत असली का इकडे?
तू नाही. हे
तुम्ही दोघं बी राजू, ए बाबा तू होता ना, तू किती वेळा आहेस?
चिन्याची मजा.
जा बस जा. तू किती वेळा आहेस?
हे ये की तुम्ही नाही, तुम्ही नाही.
जा जा बस जा.
आमच्या व्हिडिओ काय तुझ्या मोबाईल मध्ये टाकाय ग्रामपंचायत स्पर्धा म्हणून.
जग्याला टाकूया.
जगा घेऊन बघून गेलं आपलं.
हा चला, 4 विद्यार्थी आता अंगणवाडीचे आहेत.
जगे होता की मला. ए बघा, गडबड करायची नाही काय.
हा
ए चिन्मय इकडे ऐकून घे, गडबड करायची नाही. स्टार्ट म्हणल्यावर सुरुवात करायचं, सावकाश घ्यायचं.
त्या चिन्मयचं जरा बिस्किट खाली घ्यायचं, वरच राहतंय. खाली
काय गडबड करायची नाही हा, एकदम निवांत सावकाश. असं घेऊन दे पोर तिच्या हातानं.
हा हा ए पुढे सरका, पुढे मागे टिकू नका मला.
हा मागायचे का? हा हा थांबा, हा थांबा, सुरुवात व्हायची आहे. 1 2 3. अरे पुढे सरक की, पुढे सरक, मागा टेक पाहिजे, मागा टेक. त्यांनी कसं
चला
हे बक्षीस हर्यातर्फे, हे बक्षीस हर्यातर्फे.
चला, झाली का?
हा थांबा, सुरुवात सुरुवात.
या इकडं.
हा 1 2 3 स्टार्ट. अरे परत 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 करते.
ए थांबा थांबा, परत घे, परत. अरे परत आयला तर खायची, त्याला खायची काय?
जाऊ दे, जाऊ दे.
अरे काय,
हा
थांब थांब, ये इकडे.
हे दुसरं घे, चल दुसरं घे, दुसरं घे, पडू दे.
हा चिन्मयचं बिस्किट हळूहळू आलंय खाली, गेला लागले खाली. हा हा एकदम मस्त. हा हा यश यश अमोल देसाई मस्त प्रयत्न चालू आहे त्याचा बघा. हा एक नंबर, मस्त मस्त.
पडलं पडलं.
शेवटच्या प्रयत्नात चांगला प्रयत्न झालेला आहे, मस्त. हा चिन्मयचं काय बिस्किट अजून खाली सरकलेलं नाही.
बस जरा थोडस वरती कर.
हा कपाळ आली, कपाळ कपाळ आली जरा,
कपाळ हलव, कपाळ हलव, कपाळ हलव, कपाळ हलव, कपाळ
तोंड तोंड आणू नकोस. कपाट.
जरा कपाळ आलो जरा खाली सरकव त्याचं बिस्किट धरून,
कपाळ हलव, कपाळ कपाळ हलव.
जरा बिस्किट खाली येऊ दे, येऊ दे जरा खाली. हा नाही करा करा, हाताने हाताने खाली येऊ दे.
येतंय. हा हा आलंय बघ.
हा कपाळ आली.
कपाळ हलव,
कपाळ आले कपाळ.
नाही नाही जरा तोंड
कपाळ वर खाली कर, वर खाली कर. हा येतंय बघ, येतंय बघ.
हा होय, तसं होय तसं.
जरा खाली कर. हा
हा आलं बघ, आलं बघ, आलं बघ,
हा हा,
हा आले आले आले.
आलं बघ.
आले आले.
हा जरा मान वाकडी कर आता, वाकडी कर म्हणजे येतंय.
जमला. मान मान वाकडी करायची.
आले आले आले. मस्त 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 प्रयत्न प्रयत्न मस्त. आले काय बिस्किट दिसतंय काय?
ए टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा सगळे.
अरे <laughs> मस्त आहे.
काय आलं?
दोन वेळा फेल झाला, दोन वेळा.
चिन्मयनं दोन वेळा प्रयत्न मस्त केलेला आहे.
कोणाचा नंबर आला? ह्या गटात कोणाचा नंबर आला?
कुणाचा
कुणाचं नाही,
या गटात
नाही, कुणाचाच नंबर नाही.
कसं रे
कुणाचंच नाही.
नाही, सगळ्या प्रयत्न मस्त केलेला आहे सगळ्यांनी.
चालता फक्त खाताना त्यानं खाल्लाय बघ, तोंड हातात
हा कुणाचं नाही, एक एक कुणाच तरी आलं की तोंडात तोंडात
नाही नाही आले ते, नाही आले ते. खाली पडलं आणि ते मग तोंडात घातलं.
पण इथं प्रयत्न चांगला केला त्यांनी.
झालं की मागाशी?
हा, प्रयत्न केला चांगला.
केला केला, चांगला केला.
यश ना, हा यशनं चांगला प्रयत्न केला.
बरं ठीक आहे, यशला देऊ
हा चला
हा बालवाडीमध्ये यश यश विजय आपण.
नंबर.
ठीक आहे. हा
सहावी ते सातवीला, सहावी ते.
बरं, पाचवी सहावी सातवी कोण आहे?
सहावी सातवी. हा चला पाचवी सहावी सातवी सगळी एकदा.
अरे
हे यार पाळू नका.
शिस्ती शिस्ती.
चला इकडे बसा, सगळी सगळी खाली बसा. त्यांची गंमत बघायची, त्यांचं तोंड बघायचे कसं वाकडं करतात.
ए या इकडे, यांचे गंमत बघा. या
अरे खुर्च्या नाही पाहिजे त्याच्यावर बस की, त्याच्यावर.
आहे की आहे खुर्ची आहे की आहे, खुर्ची आहे की खुर्ची आहे.
इथं बस, इथं बस.
हा खुर्ची हाय हाय खुर्ची आहे इथं, खुर्ची आहे.
शिवम इकडे, इकडे सर, इकडे सर, इकडे सर.
मागे सर, मागे सर, चला मागे.
आपल्या तिघांचं परत लावा. इथं ठेवा, तुमच्या मागं ठेवा.
इथे ठेवा, इथे ठेवा, इथे ठेवा, इथे ठेवा.
अरे इथे
बाबांनी ते बस.
पुढं सर, त्याने पुढे सर, पुढे सर.
नाही. हा हा कॉपी करायची नाही.
असं असं तसं घ्यायचं, असं तसं काय.
ए, थांब की रे म्हणू दे ते.
हा.
काय तोडून खायचं का नाही?
चीटिंग करायची नाही, कॉपी करायची.
हा,
कडायची नाही कॉपी कडायची.
मग काय?
फट्ट बोलायचं नाही.
हा.
मग कॉपी चेक करायचा का मग?
हा, चला चला.
हा, चला आता.
चला, ए तयार व्हा सगळी.
खाली बसा, खाली बसा,
हा, झाले की तयार?
रेडी?
1, 2, 3, स्टार्ट.
खाली बसा, खाली बसा.
हा, मस्त प्रयत्न चालू आहे सगळ्यांचा. कोण कोण आहेत बघा.
गडबड करू नका, गडबड कराय नाही, गडबड कराय नाही.
आराध्या अमोल देसाई दुसऱ्या खुर्चीवर आहे. जान्हवी मिलिंद खामकर तिसऱ्या खुर्चीवर सोमेश्वरी सुनील पवार, तन्मयी सचिन पवार.
ये तू साईडला ये, तू साईडला ये. दोन.
काय झाले?
अरे गडबड काय करते?
पडले.
एकच आहे, दोन्ही झाले.
एकच ही एकच विनर झाले आहे.
दोन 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 आले, दोन आले, दोन.
हा, आराध्या
आराध्या आणि ही काय ना समूह.
सोमो. हा, त्यांनी 4 दिवस झाले त्याचा उद्योग केला.
दोन आले.
तुझं राहिलेलं अर्धे जाऊन टाका.
हा, काय केलं रे?
ए तुमचा या काय तिघींचा एक या की, एक या, या की तिघी या, असंच या की तिघींचा या की.
हा, तुम्ही दोघं राहिला का?
ए या, नुसता मोकळा आहे.
तुम्ही दोघं राहिला. चला चला.
बरं या,
हा,
चला घ्या घ्या चला.
झाले बिस्किट पुढे संपलं शेवट आता.
ये शुभम बस इथं.
आहे का 2 बिस्किट?
बर आणा एक बिस्किट पडा, एक बिस्किट पडा एक.
सगळे संपले. अमर आहे काय? बंद केलं काय? हाय, बंद केलं. आता गेम संपली. हाय, आणले.
हा
ओके ओके, चला. बिस्किट आहे शिल्लक आहे.
हा, पार्ले पार्ले पार्ले.
चला, 3 आहेत ना का?
हा तीन पार्ले आहेत.
हा, ठीक आहे, 3 द्या.
त्यानं पार्लेची प्रॅक्टिस केली आहे.
हा, असू दे, प्रॅक्टिस तर प्रॅक्टिस. चला, कोणाचा नंबर येतोय बघूया.
हा चला
हा, चला,
ठेवा कसं.
ते व्यवस्थित. हा, पुढे मागे खुर्चीला टेकायला म्हणजे व्यवस्थित येते. हा
रेडी का? कसं बी ठेवा.
हा, प्रज्वलचा प्रयत्न मस्त चालू आहे.
रेडी?
कपाळावर काय अजून बिस्किट हललेलं नाही.
आराध्याने प्रॅक्टिस केली आहे.
आणि इकडे याचं नाव शिवम.
तुम्ही स्पर्धा घेतली
शिवम, हा, शिवम पाठीचे बिस्किट पडले.
कसं रे शुभम? परत ठेव, परत घे, परत घे.
पलीकडे
हा, आणि ह्याचं काय नाव आहे? स्वराज काय? स्वराज, स्वराजचा प्रयत्न चालू आहे चांगला. हा, स्वराज, हा, मस्त. स्वराजचा प्रयत्न चांगला आहे. गेलं गेलं बिस्किट गेलं तोंडात. हा, एक नंबर. यानं पार्लेवर प्रॅक्टिस केलंय.
प्रॅक्टिस केलं.
हा, आता हा प्रज्वलचा प्रयत्न चालू आहे.
पार्ले
काय नाकावर घसरते बिस्किट आता बघूया. जरा गेलं गेलं. गुळगुळीतच आहे त्यामुळे. चला, शिवमचा प्रयत्न चालू आहे.
चला
हा, दोघं पण फेल झालेले आहेत आता.
चला, दोघांनी बी ते बिस्किट खावा.
हा, घेतली होती तुझे. चांगला प्रयत्न केलेला आहे सगळ्यांनी आणि विजयी विद्यार्थ्यांचं ओम आदेश ग्रुपच्या वतीनं हार्दिक हार्दिक अभिनंदन.
टाळ्या वाजवा.
आणि बक्षीस वितरण समारंभ उद्या संध्याकाळी 8 वाजता आरती झाल्यानंतर. धन्यवाद सर्वांचा. आता उद्या दुसरी स्पर्धा. उद्या कुठली तरी.